Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि माझे केस बघा कसे झाले योगा करता करता. आता बघा माझ्या खोकल्याला जवळजवळ पंधरा दिवस झाले आणि सगळे उपाय करून झाले. म्हणजे हळदीचं दूध पिलं गेलं, ओव्याची वाफ घेतली गेली, खूप सगळं मेडिसिन घेतलं गेलं. हो, ते खूप सगळ्या मैत्रिणींनी सीताफलादी चूर्ण सजेस्ट केलं होतं, परंतु ते काय आम्हाला मिळालं नाही. आणि खरं सांगू तर शोधलंच नाही. आम्ही ना खूप आउटसाईडला राहतो. सोसायटी खूप छान आहे पण खूप आउटसाईडला आहे आणि प्रशांतजी बिझी असतात, त्याच्यामुळे ते तर काही मिळालंच नाही. तर फायनली आता एवढं झालं आहे ना, रात्रीचा खूप येतो आणि मेन म्हणजे दिवसा नाही येत. जेव्हा मी रात्री झोपायला जाते ना तेव्हा मला खूप खोकला येतो. त्याच्यामुळे आता फायनली आम्ही डिसाईड केलं की डॉक्टरकडे जाण्याशिवाय पर्याय नाही, कारण मला येतो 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 माझ्या खोकल्यामुळे प्रशांतजींची झोप खूप डिस्टर्ब होते. तर ते मला बोलले की दहाला रेडी राहा, पण मी त्यांना सांगितलं की दहाला आपली हाऊस हेल्पर येते, मला तुम्ही टायमिंग नका देऊ, मी रेडी झाल्यानंतर तुम्हाला कॉल करते. आणि प्रशांतजींचा तो प्रॉब्लेम आहे, कुठेही जायचं असलं ना टाईम देतात, म्हणजे एवढं काही हार्ड अँड फास्ट नसतं ना, टाईम का देता बुवा असं मला त्यांना म्हणायचं असतं. आणि ऑबियसली तुम्ही तर समजलेच असाल की मी आता योगा क्लासवरून येते घरी. तर चला घरी जाऊन पटकन आंघोळ वगैरे करून पूजा करते आणि मग आम्ही आज जाणार आहोत दवाखान्यामध्ये. आणि मी उन्हाच्या साईडने घरी जाताना उन्हाच्या साईडने जाते, जेणेकरून मला विटामिन डी मिळेल, कारण मोस्टली स्त्रियांमध्ये विटामिन डीची कमतरता असते. म्हणजे मी सुद्धा माझ्या लाईफमध्ये खूप वेळेस विटामिन डीचे इंजेक्शन वगैरे घेतलेले आहे, कारण सन एक्सपोजर मिळतच नाही. त्याच्यामुळे मी मी मुद्दाम त्या साईडने घरी जाते जिकडून मला थोडंफार ऊन लागेल. तर चला आता घरी पोहोचून पुढचं काय करेल ते मी शेअर करेल तुमच्याशी. आणि आपले पवार साहेब मला दहा दहा वेळेस एकच आठवण करून देत होते प्रशांतजी की दहा वाजता आपल्याला जायचं आहे, दहा वाजता रेडी राहा, दहा वाजता रेडी राहा. आणि मी त्यांना सांगितलं की दहाला रेडी राहा असं नका टायमिंग सांगू, हाऊस हेल्पर वेळेवर वेळेवर नाही येत. पण लकीली हाऊस हेल्पर वेळेवर आली, दहा वीसला घर क्लीन झालं. इव्हन माझी आंघोळ वगैरे, माझी छान अशी शांततेत देवांची पूजा करून झाली, जी की माझी इच्छा होती, कारण सोमवार आहे, पूजा वगैरे करूनच घराबाहेर पडू म्हटलं. तर पूजा वगैरे केली आणि मी चेंज देखील केलं आणि त्यांना कॉल करून आत्ता साडे अकरा वाजले जवळजवळ, मी अर्धा पाऊण तासापूर्वी त्यांना कॉल केला, तू रेडी राहा म्हणे, मी आलो. आणि काही नाही, मी बसली आपली, चला मी बसल्या बसल्या माझं व्हिडिओचं काम करते, विषय तो नाही आहे. पण त्यांनी सांगितलेल्या वेळेत आपण रेडी राहिलं नाही तर मग मात्र काही खरं नाही. पण आपण किती पण वेळ तयार होऊन त्यांची वाट बघायची आणि आपण काही म्हणायचं पण नाही. खूप सगळ्या नवऱ्यांचं असंच असतं, हो की नाही? तुम्हालाही असाच अनुभव येत असेल. चला बघू आता किती वेळात येता प्रशांतजी. आयब्रोज पण खूप ग्रो झाला आहे माझ्या, ॲक्च्युली करायचे आहे मला, तर हॉस्पिटलमध्ये जाऊन आले की मी आयब्रोज करायला चालली जाईल मग मी. आणि एक तासाच्या माझ्या प्रतीक्षेनंतर पवार साहेब आले आपले. पण जसं मी म्हटलं की ते कामामध्ये बिझी असतात, तर it's okay. आणि आता आम्ही निघालो आहे, परंतु मला असंच वाटतंय की सुरुवातीला जेवढा मला त्रास होत होता तेवढा आता होत नाहीये आणि मला नाही आवडत जास्त मेडिसिन, डॉक्टर वगैरे करायला. तर मी प्रशांतजींना सांगते आता की आपण डॉक्टरकडे न जाता डीमार्टला जाऊन येऊ. बघू आता प्रशांतजी काय म्हणता. निघालोच आहे तर.
माझी ऑफिशियल परमिशन आहे दुसऱ्या एका साईडकडे जायची, पण मग हे पण काम करू, दवाखान्यात पण जाऊ असं ठरलं होतं, म्हणून मी आलो ब- बारा वाजता. आता तीन वाजेपर्यंत मी आहे हिच्याबरोबर.
आणि आम्ही ना डॉक्टरकडे गेलो ना डीमार्टला गेलो. सगळ्यात पहिले आम्ही आलो वर्कशॉपला, कारण की प्रशांतजींच्या गाडीचं इथे काम चालू आहे. हे बघा, ना हे डीमार्ट आहे ना हे डॉक्टर आहे. हे बघा, हे आपले प्रशांतजी. प्रशांतजींचा गाडीचे ग्लास बंद असताना सुद्धा मोठमोठ्याने आवाज येतोय, कारण की बरेच दिवस झाले ही गाडी लावली आणि ते लोक कामं करत नाहीये, त्याच्यामुळे प्रशांतजी चिडचिड करताय. आता मला जावं लागेल उतरून असं दिसतंय. ॲक्च्युली बरेच दिवस झाले गाडी लावलेली आहे इथे आणि मग ते लोक वेळेवर काम करत नाही ना, म्हणून प्रशांतजींची चिडचिड होते. आणि बघा, मी मागे शॉर्ट पण टाकला होता की याच्यामुळे मी प्रशांतजींबरोबर जायचं टाळते. आता ॲक्च्युली आज बघाल काय डेट आहे, आज आज ट्वेंटी फोर की ट्वेंटी फिफ्थ आहे आणि असं कोण जातं ग्रॉसरी घ्यायला, काहीच संपलेलं नाही. पण ॲक्च्युली आम्ही ह्या पूर्ण महिन्यामध्ये नाही गेलोय नवे नोव्हेंबरमध्ये. आणि मग नसतं असतं नाही का असं महिन्यात एकदा जायचं बुवा, तर मी त्यांना सांगत होते काहीच संपलं नाही, फक्त हनी संपलंय, एक का दोनच वस्तू संपलाय, कारण ते स्वतः डाएटवर, माय मी एकटी काय एवढा साय संगीत स्वयंपाक बनत नाही, खाणारे कोणी नाही, म्हणून एवढं काही गरजेचं नव्हतं. पण आता जातोच आहे, बघू आता, कारण की गेलं ना मग माणसाच्या नजरेला. बघा आता मी तुम्हाला सांगते की काहीच संपलेलं नाहीये, फक्त मी सांगते ना तुम्हाला हनी आणि राईस फ्लोर ह्या दोन गोष्टी मला घ्यायला गरजेचं आहे. पण मी घेतल्यानंतर आणल्यावर तुम्हाला दाखवते की आम्ही काय काय घेऊन आलो. डोळ्याला दिसलं की माणूस घेतच. बाराला दहा कमी असताना घर सोडलं, आता दोन वाजून गेले. प्रशांतजी अजूनही गाडी, गाडीचे कामं, लकीली गॅरेजच्या शेजारीच हॉस्पिटल आहे आणि त्यांचंच लक्ष गेलं म्हणून दाखवून घेते आता. केअर हॉस्पिटलचं तर नाव तसं ऐकून आहे, तर मग इथे एका डॉक्टरांना दाखवून घेते आता काय म्हणतात. आणि फरान सरांना फायनली माझ्यासाठी वेळ मिळाला, आले ते थोडासा वेळ काढून त्यांच्या गराजवरून. आणि आता डॉक्टरांनी मला चेक केल्यानंतर ते chest x chest x ray करायला सजेस्ट करताय. आता इथे एक्सरे रूममध्ये माझा चेस्ट एक्सरे, आणि मी म्हटलं एक मैत्रीण नेहमी मला विचारत असते थायरॉईडचं काय झालं, थायरॉईडचं काय झालं, तर थायरॉईड पण मी टेस्ट करून घेणार आहे. फर्स्ट इथे आता चेस्ट एक्सरे आम्ही करून घेतोय. थायरॉईड टेस्टसाठी काही खाल्लेलं नाही पाहिजे आणि बघा अडीच वाजले परंतु मी अजून काहीच नाही खाल्लं आहे, त्याच्यामुळे मग मी ती टेस्ट करू शकू राहिली, कारण की मी नुसतं पाणी पिलं आहे, माझा उपवास होता आणि मी बाराला ते वेट लॉस ड्रिंक जे मी घरी बनवते ते घेते आणि साडेबारा पाऊनला मी स्मूदी बनवत असते. पण आम्ही बाराला दहा कमी असतानाच घर सोडले, त्याच्यामुळे मी काहीच इंटेक केलं नाही. आता लिटरली अडीच वाजले, परंतु मी काही खाल्लं नाही. पण बरं झालं, चला आता मी थायरॉईड टेस्ट मला करून घेता येऊ राहिली त्यानिमित्ताने.
हेलो, हाँ हाँ, इधर हॉस्पिटल में हूँ, बोल ना. चाय नहीं पीता रे मैं, नहीं पीता दादा मैं,
आराम.
नहीं पीता ही नहीं ना.
मी स्वतः विसरून जाते म्हणायला हरकत नाही की मला कधी थायरॉइड पण डिटेक्ट झालं होतं. पण माझी एक व्ह्युअर्स नमिता, जिच्या पक्क लक्षात आहे की मला थायरॉइड डिटेक्ट झालं होतं, ती मला वारंवार विचारत असते, मॅम थायरॉइडचं काय केलं तुम्ही, ट्रीटमेंट घेताय का? तर म्हटलं चला आज आलोच आहे अनिशा, तर बघू किती वाढलंय, किती प्रमाणात आहे की नाही आहे, चाललं गेलं. म्हणून मग थायरॉइडसाठी ब्लड देऊन दिलं, आम्ही टेस्ट करून घेतली. I hope की आता आम्ही डीमार्टमध्ये स्टॉप घेऊ, सरांना विचारू आपण.
डीमार्टमध्ये किती किती येतात? बीरम बीरम.
बिरमगुडाच्या डीमार्टला आम्ही आलेलो आहोत. हे ग्रीन कलरमध्ये आहे ना, हे डीमार्ट लिहिलेलं आहे, याच्यावर ओळखा कशी रायटिंग असेल इथली. आणि येता येता प्रशांतजींनी इथे माझ्यासाठी रस घेतला आणि मला खूप राग आला, कारण की माझी इच्छा नसताना प्रशांतजींनी रसवाल्या भैयांना माझ्या रसामध्ये मीठ टाकायला सांगितलं आणि मला काय सांगत होते, मीठ टाकले की तुला इन्फेक्शन होणार नाही. म्हटलं मग असं तर मी रसच नाही प्यायला पाहिजे ना, ऑलरेडी मला कफ खोकला झालेला आहे. परंतु ते बोलले नाही नाही आता खूप उशीर झाला, तू चिडचिड करते, एक ग्लास रस पी म्हणे. एक ग्लास रस पिली आणि घरी आल्याबरोबर मी इथे बनवत आहे माझ्यासाठी राजगिऱ्याचा शिरा. नवरात्रमध्ये प्रशांतजींनी हे पीठ आणून ठेवलंय, मग आता ते उगच वाया जाण्यापेक्षा आपण त्याचा काहीतरी शिरा वगैरे करून घेऊ ह्या हेतूने मी त्याचा सध्या यूज चालवला आहे. तर मी गुळाचं पाणी करून घेतलं आणि अशा पद्धतीने इथे केला मी राजगिऱ्याचा शिरा. जवळजवळ बाराला दहा कमी असताना आम्ही घराबाहेर पडलो आणि चारला दहा कमी असताना आम्ही घरात आलो. एक्सरे वगैरे काढले, आता उद्या रिपोर्ट येतील जे आहे ते. तर आल्यानंतर प्रशाजींना प्रशांतजींना मी ताक करून दिलं आणि मीही राजगिऱ्याचा शिरा बनवून खाल्ला. तर आता मी काय करते, ही गुळाची भेली जी आहे ना ती मी आणल्याबरोबर अशी सुरीने कट करून ठेवत असते. डीमार्टमधून गुळ आणला तर मी माझाच जस्ट आत्ता अपलोड केलेला व्हिडिओ बघता बघता गूळ कट करून घेते. आम्ही ना केशर गूळ आणत असतो, तो व्हाईट डब्यामध्ये येतो. इतका स्मूथली दोन मिनटामध्ये एक किलोची भेली माझी कट केली गेली. आता मी ही भेली डब्यामध्ये भरून ठेवते. नाही, ही भेली नाही, हे गूळ झाला नाही का आता. तर हा गूळ, हा कट केलेला गूळ मी डब्यामध्ये भरून ठेवते. गुरु नानक जयंती, हां हा माझ्याकडे काल निर्णय कॅलेंडर आहे, तुम्ही बघून घ्या. आणि ही बघा, पंधराला गुरु नानक जयंती झाली. इथे जर महिना असतो ना, इथं कार्तिक पौर्णिमा, इथून लगेच मार्गशीर्ष लिहिलेलं आहे. तर मग आता माझ्या कॅलेंडरनुसार तर सोळा नोव्हेंबरपासूनच मारा मार्गशीर्ष महिना लागला आहे. कसं काय तुम्ही बघा. बऱ्याच मैत्रिणी बोलल्या दोन डिसेंबरपासून लागणार आहे, पण माझा जो कालनिर्णय कॅलेंडर आहे त्याच्यामध्ये बघा सोळा तारखेपासूनच इथे मार्गशीर्ष आहे. मार्गशीर्ष पौर्णिमा म्हटलं आहे डिसेंबरमध्ये आणि सोळापासून पौष लागला आहे. तर मग आता माझा कॅलेंडरच असा आहे आणि मला मराठी महिन्यांचं एवढं विशेष कळत नाही, त्याबद्दल सॉरी. आणि प्रशांतजींना खूप कॉल येत होते, त्याच्यामुळे आम्ही डीमार्टमधून फक्त दोन किलो अमूलचं शुद्ध घी घेतलं, पनीर घेतलं, त्यानंतर फरसाण घेतलं, बटर घेतलं, हनी घेतलं, चीज घेतलं आणि त्यानंतर टिश्यू पेपर, एक लिटर ऑइल, कॉलिन स्प्रे घेतला, ग्रीन टी घेतली, ताजमहल टी घेतला आणि रवा आणि डाळ, बस एवढ्याच वस्तू घेतल्या. प्रशांतजींना एकदम इम्पॉर्टंट कॉल आला एका व्यक्तीचा. ती व्यक्ती प्रशांतजींना भेटण्यासाठी खूप लांबून आली होती, त्यांच्या कामाशी रिलेटेड होतं. मग ते मला बोलले की मला आता अर्जंट जावं लागेल, म्हणून जेवढ्या वस्तू घेतल्या होत्या आणि मी म्हटलं तसं घरातलं काही संपलंही नव्हतं, मग जेवढं घेऊन झालं होतं तेवढ्यांचंच आम्ही फटाक बिल केलं. तरी एवढ्याच आठ दहा वस्तू आहे फक्त, तरी साडेतीन हजार बिल झालं यांचं. एवढ्या वस्तू घेऊन आम्ही आलो घरी. आता ह्या वस्तू मी ठेवून देते जागेवर. सोमवार होता त्यामुळे अकराव्या अध्यायाचं पारायण केलं, पारायण नाही वाचन केलं. शिवलीलामृतचा जो अकरावा अध्याय तो मी दर सोमवारीच वाचत असते, तर तो वाचला. तर आता स्वयंपाकाला सुरुवात करते. बीन्स जे आहे बीन्सची भाजी बनवेल, म्हणजे प्रशांतजी आणि मी आम्ही दोघंही तीच भाजी खाऊ. आणि पोळ्या करते चार गायींसाठी आणि एक दोन माझ्यासाठी. तर चला आता स्वयंपाक करून घेते. बीन्सची घेवड्याच्या शेंगांची भाजी केली आहे, जी की प्रशांतजी चमच्यानेच नुसती खातील आणि स्पायसी केली आहे मस्त. आता ऑलमोस्ट साडेसात वाजलेले आहे. तुम्ही म्हणाल अगं सोनाली काय रोज रोज तेच तेच गाईंना पोळ्या गाईंना पोळ्या, पण मी सांगते तुम्हाला मला ते करून एवढं समाधान लागतं ना, काय सांगू तुम्हाला. आणि आत्ता तर ना साडेसात वाजत आले, त्याच्यामुळे गाया अशा मस्तपैकी बसलेल्या होत्या. जसंच त्यांनी मला पाहिलं, मी त्यांना दिसते अशी लांबूनच एंट्री केली मी मंदिरात की मी त्यांना दिसते, तर असं पटापट पटापट त्या अशा धडपडून उठताना आणि खूप मला ते फिलिंग खूप भारी वाटतं की त्या मला असं मला बघून आनंदी होता किंवा त्या जे पण काही आहे ते मी शब्दात नाही सांगू शकत, पण खूप छान वाटतं मला. आणि बाय the way मी उपवास सोडून मग खाली आली.
गाईंना पोळ्या घेऊन, कारण की या मंदिराचं आहे ना, जसं की काही मैत्रिणींनी मागे ओळखलं होतं बघा, ते मध्ये मध्ये सारखे पडदे लावून घेता, काहीतरी नैवेद्य वगैरे दाखवता तेव्हा, तर मग ते पडदे लावलेले होते. मग मी प्रशांतजींना कॉल केला तर ते साईटवरच होते, तर ते बोलले की आता निघतो. मग मी विचार केला की चला आपण अर्धा तास वॉक करू. आणि मी तुम्हालाही हेच सांगेल मैत्रिणींनो, बायकांना खूप कामं असतात, मला एवढे नाही आहे, मला मान्य आहे, पण मी तुम्हाला हेच सांगेल की स्वतःसाठी वेळ काढा, अर्धा तास का होईना, नाही अर्धा तास पंधरा मिनटं का होईना, पण तुम्ही व्यायाम करा. नाही व्यायाम तर ॲटलिस्ट चालायला जा, सकाळी लवकर उठा किंवा रात्री जेवणानंतर चाला, पण चाला, आपल्या हेल्थसाठी खूप गरजेचं आहे. तर चला आता अर्धा तास मी वॉक करून घेते आणि प्रशांतजी यायच्या आत माझा अर्धा तास वॉक होऊन जाईल आणि मग जाईल मी घरी. हो, खूप सगळ्या मैत्रिणींनी मला सांगितलं की मार्गशीर्ष चालू नाही झाला, तरी पण बघा काही मैत्रिणी म्हणताय दोनला चालू होणार आहे, काही मैत्रिणी म्हणताय पाचला चालू होणार आहे, पण मी तुम्हाला दाखवलं माझ्या कॅलेंडरवर सोळा तारखेपासून. पण मला साधं एवढं सुद्धा माहीत नाही. मला प्रशांतजींनी सांगितलं की अमावस्येनंतर मराठी महिने बदलतात. ॲक्च्युली मला मराठी महिन्यांचं नाही विशेष नॉलेज जे की पाहिजे पण नाही आहे आता. ठीक आहे, तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Good night. Take care.